नवी मुंबई काँग्रेस प्रवक्ते रवींद्र सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन त्यांच्या नेरूळमधील काँग्रेस जनसंपर्क कार्यालयात करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरात रक्तदाब, मधुमेह, ECG, x-ray यांसोबत विविध आजारांची तपासणी करण्यात आली. यासाठी सानपाड्यातील सूरज हॉस्पिटलने मोलाचे सहकार्य केले. या आरोग्य शिबिराचा नागरिकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला व सावंत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
लोकांना आज माझ्या सहयोगी रवी सावंतने आपल्या कार्यालयामध्ये आरोग्य शिबिरचा आज उद्घाटन केला. आता लोकांची जनस्तोम वाढलेले आहेत. लोक इथे पूर्ण त्याचा लाभ घेतात. सर्व तऱ्हेचा टेस्ट आहे, ब्लड टेस्ट आहे, आणखीन काय जे जे टेस्ट असेल बॉडीची सर्व करण्याची सुयास हॉस्पिटलच्या RN पाटीलच्या माध्यमातून इथे लावलेले आहेत. इथे हे ऑफिस दरवेळा काही ना काही कार्यक्रम करतात. काँग्रेसला जागृत करण्याचे काम रवी सावंत करत आलेले आहेत. आजच्या तारीखला काँग्रेस कमजोर म्हणतात, काँग्रेस कमजोर नाही आहे, काँग्रेस एकदम पुढे आलेले आहेत. रवी सावंत माध्यमातून इथे योग्य योग्य काम चालू आहे. कामगार नेता आहे, कामगाराची सुरक्षेबद्दल सुद्धा त्याच्या काम चालू असतो. इथे दरवेळी ऑफिस उघडलेला असतो, 2-3 ऑफिस इथे उघडलेले आहेत आणि विद्या बांडेकर सुद्धा साथ देऊन महिलांचे सुद्धा संघटन मजबूत त्यांनी केलेले आहेत. असंच त्यांनी आरोग्य शिबिर आणखीन काय कार्यक्रम करत राहणार, त्याच्यासाठी आमची पूर्ण सहयोग सहकार असेल. लवकर लवकर जिल्हाध्यक्ष त्यांनी व्हावा असा ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
आमचा हा जो प्रभाग आहे याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिक राहतात आणि त्या सर्वसामान्यांना एक सुविधा मिळावी या उद्देशाने रवींद्र सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे आम्ही सूरज हॉस्पिटलचं शिबिर ठेवलेलं आहे आणि इथे स्थानिक लोकांचा खूप चांगला असा प्रतिसाद मिळाला. सर्वांनी त्याच्यामध्ये औषध वगैरे सगळं फ्री आहे, त्याचा सगळ्यांनी लाभ घेत आहेत. तर असं शिबिर हे सावंत साहेबांच्या नेतृत्वामध्ये ठेवलेलं आहे.
आज या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. नेरूळ सेक्टर 2 माननीय सन्माननीय रवींद्र सावंत जे काँग्रेस कमिटीचे प्रवक्ता आहेत, या ठिकाणी त्यांनी सूरज हॉस्पिटल व त्यांच्या ऑफिसच्या तर्फे सेक्टर 2 येथील रहिवाशासाठी अतिशय सुंदर असा छान आरोग्य शिबिराचा कार्यक्रम उपक्रमित केलेला आहे. सर्व नागरिकांना नक्कीच या आरोग्य शिबिराचा फायदा होईल. सन्माननीय रवींद्र सावंत यांनी, जे काँग्रेसचे खास प्रवक्ता आहेत, एक प्रखर व्यक्तिमत्व आहे या भागामध्ये, त्यांनी इथल्या नागरिकांच्या सोयीसुविधेसाठी खास या ठिकाणी सूरज हॉस्पिटल, एक मिनी सूरज हॉस्पिटलच काही काळाकरता उभं केलेलं आहे. या ठिकाणी सर्व प्रकारच्या टेस्ट आहेत, खास करून ECG ही खूप महागडी टेस्ट असते, ECG आहे, एक्सरे सुद्धा पोर्टेबल या ठिकाणी अवेलेबल आहे. एक्सरे नेणं आणणं सुद्धा कठीण असतं, पण काही ज्येष्ठ नागरिक ज्या या ठिकाणी उपलब्ध आहेत त्यांच्यासाठी खास त्यांनी या सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. नक्कीच या सर्व सुविधांचा इथल्या नागरिकांना खूप मोठा प्रचंड असा फायदा होणार आहे. मी खरं तर रवींद्र साहेबांचा आभारी आहे, धन्यवाद आहे की त्यांनी या सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि इतर नागरिकांसाठी खूप छान अशी आरोग्य सुविधा उपलब्ध या ठिकाणी नुसती सुविधा ते उपलब्ध केली नाहीत, इतर मान्यवर जे MD specialist doctor आहेत ते सुद्धा या ठिकाणी अवेलेबल झालेले आहेत. त्या लोकांनी स्वतःचे औषधं वगैरे सुद्धा आणलेले आहेत. नागरिकांना सर्व अशा सुविधा या ठिकाणी खूप कमी वेळेत आणि चांगले डॉक्टर असे या ठिकाणी पुरवण्यात आलेले आहेत. माझं नाव डॉक्टर रवींद्र गोसावी.
या ठिकाणी आज नवी मुंबई काँग्रेसचे प्रवक्ते तसेच महाराष्ट्र काँग्रेस पक्षाचे सदस्य रवींद्र सावंत साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि सौ श्रीमती विद्या बांडेकर मॅडम यांच्या नियोजनानुसार या ठिकाणी सूरज हॉस्पिटल यांच्या माध्यमातून डॉक्टर या विभागातील लोकांसाठी फ्री चेकअप मेडिकल ठेवलेलं आहे त्यांनी. त्यामधून लोकांची ECG पासून सर्व चेकिंग मोफत केली जाते आणि त्यांना औषधही या ठिकाणी मोफत देण्यात येत आहे.
रवींद्र सावंतनी आज कॅम्प लावलेली आहे आणि नेहमी आज जवळजवळ नाही म्हटलं तरी 10, 12, 15 वर्ष झाली की काही ना काही नागरिकांसाठी बरंच काही करतात ते. आणि आज शिबिर लावले आणि मला वाटतं हे औषध सुद्धा फ्री देत आहेत. आभा कार्ड, हे कार्ड, हे जे काही आणि औषध आहे ते सगळे फ्री देतात. बस, धन्यवाद.